नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न ते कव्हर करणार. मित्रांनो, हे सर्व प्रश्न अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे असणार आहेत. आपला आजचा पाठ असणार आहे दोनशे सत्तावीसावा. मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करायची आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नुकतंच बघा, दोन तीन दिवसापूर्वी भारताचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनलेले आहेत? तर ज्ञानेश कुमार. बघा, पर्याय क ज्ञानेश कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. कितवे? तर सव्वीसावे. पण इथे प्रश्न काय विचारला आहे? तर केंद्रीय निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्त दोन्ही वेगळे आहेत बघा. तर मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार भारताचे सव्वीसावे. आता प्रश्नाबद्दल आपण पाहूया. तर केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर पर्याय अ विवेक जोशी. तर विवेक जोशी हे केंद्रीय निवडणूक आयुक्त बनलेले आहेत सध्या आणि मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. अगोदर कोण होते मुख्य निवडणूक आयुक्त? तर राजीव कुमार होते. यांच्या जागेवर आता ज्ञानेश कुमार हे बनलेले आहेत. दिनेश वाघमारे हे महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त आहेत बघा, महाराष्ट्राचे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे काही विवेक जोशी आहेत बघा, तर ते हरियाणा कॅडरचे I A S अधिकारी आहेत. कोणत्या? तर हरियाणा कॅडरचे I A S अधिकारी. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर दुसरा प्रश्न काय आहे, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण बनलेल्या आहेत? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर अगोदर ज्या काही तीन महिला आहेत बघा त्यांच्याबद्दल माहिती पाहूया. आता पहिल्या आहेत बघा सुषमा स्वराज. सुषमा स्वराज ह्या दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री बनल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या बनल्या होत्या शीला दीक्षित, ह्या दुसऱ्या दिल्लीच्या महिला मुख्यमंत्री आहेत. आणि तिसऱ्या आहेत बघा आतिशी मार्लेना. आता चौथ्या कोण ठरल्या तर रेखा गुप्ता. कोण आहेत? रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्यात. कोणत्या पक्षाच्या आहेत? बीजेपी या पक्षाशी त्या संबंधित आहेत. आता जवळपास किती वर्षानंतर बीजेपीची सत्ता ही दिल्लीमध्ये आलेली आहे? तर बघा सत्तावीस वर्षानंतर. किती? सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये बीजेपीची सत्ता आलेली आहे. नुकतंच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा जिंकत, किती तर सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा जिंकत भाजपने त्या ठिकाणी सत्ता स्थापन केली आणि बीजेपीच्या महिला मुख्यमंत्री बनल्या रेखा गुप्ता. अगोदर दुसऱ्याच नावाची चर्चा होती, परंतु रेखा गुप्ता यांची निवड करण्यात आली. आता राज्यपाल कोण आहेत दिल्लीचे? तर विनय कुमार सक्सेना हे दिल्लीचे राज्यपाल आहेत. विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विजेंद्र गुप्ता. कोणाची? तर विजेंद्र गुप्ता यांची दिल्लीच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. कमेंट करून सांगायचं दिल्ली विधानसभेच्या जागा किती आहेत.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला हा कोठे तयार करण्यात आला? तर तो आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी बघा देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला हा तयार करण्यात आलेला आहे. आता हा तयार कोणी केलेला असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर बघा I I T मद्रासच्या विद्यार्थ्यांनी, कोणी तर I I T मद्रासच्या विद्यार्थ्यांनी देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला हा पुण्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे. पुढचा अ, मनु भाकर उत्तर आहे, प्रश्न घेण्यात आलेला आहे परंतु मनु भाकर आहे, इथे आपल्याला मेल करायचा आहे. Sports stars of the year दोन हजार पंचवीस मेल पुरस्कार कोणता, तर पुरुषांचा मेल पुरस्कार हा कोणाला मिळालेला असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पी आर श्रीजेश. तर पी आर श्रीजेश यांना बघा sports star of the year दोन हजार पंचवीस मेल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता पी आर श्रीजेश हे हॉकी खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या खेळाशी, तर हॉकी खेळाशी संबंधित असून त्यांचा जर्सी क्रमांक सोळा हा हॉकीमधून बघा निवृत्त करण्यात आलेला आहे. फिमेलचा जर विचारला sports star of the year तर मनु भाकर यांना मिळालेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात कवी तिरुवल्लूर यांचा, यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर, अ, पर्याय ब फिलिपाईन्स. फिलिपाईन्स या देशामध्ये बघा कवी तिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. आता हे कोणत्या, कोणते कवी होते? तर बघा तमिळ कवी होते. कोणते? तमिळ भाषेतील ते कवी होते आणि यांचा पुतळा आता फिलिपाईन्स या ठिकाणी याच्या अनावरण करण्यात आलेले आहे. आता कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर हर्ष कुमार जैन. हर्ष कुमार जैन यांच्या हस्ते बघा याचे अनावरण करण्यात आलेले आहे. त्यानंतर हे फिलिपाईन्स या देशाशी संबंधित एक प्रश्न सांगतो. तर बघा नुकतंच दोनशे मिलियन डॉलर्स दोनशे मिलियन डॉलर्स आकाश मिसाईल प्रणाली ही आवा-, फिलिपाईन्स हा देश बघा भारताकडून खरेदी करणार आहे. किती? तर दोनशे मिलियन डॉलर्स आकाश प्रणाली फिलिपाईन्स हा आपल्या भारताकडून बघा खरेदी करणार आहे. हे देखील आपल्याला महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, Asia mix team badminton championship दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये भारताने कितवे स्थान पटकावलेले आहे? तर पर्याय क पाचवे स्थान पटकावलेले आहे. विजेतेपद कोणी पटकावलेले आहे ऑल मिक्स टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये? तर यामध्ये विजेतेपद पटकावलेले आहे बघा इंडोनेशिया या देशाने. कोणत्या देशाने? तर इंडोनेशिया. आता आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले होते? तर बघा चीन या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा सातवा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर लव जिहाद विरोधी कायदा करणारे देशातील दहावे राज्य कोणते ठरणार आहे? तर पर्याय ड महाराष्ट्र. महाराष्ट्र हे बघा लव जिहाद विरोधी कायदा करणारे देशातील दहावे राज्य ठरणार आहे. नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघा एक महत्त्वाची बैठक घेत याचे संदेश दिलेले आहेत आणि लव जिहाद विरोधी लवकरच कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आणणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आता याचे जे काही यासाठी जी काही समिती स्थापन करण्यात आली बघा लव जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी, तर त्या समितीचे अध्यक्ष असणार आहेत बघा महाराष्ट्राचे मुख्य महासंचालक. तर पोलीस महासंचालक जे काय आहेत बघा, तर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती ही नेमण्यात आलेली आहे. कशासाठी? तर लव जिहाद विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये बघा लागू करण्यासाठी आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी. आता असे करणारा महाराष्ट्र हा दहावा राज्य आहे बघा. कितवा? तर दहावा आहे. आता नऊ जे काही राज्य आहेत बघा त्यांची नावे सांगतो ज्या राज्यांमध्ये बघा लव जिहाद विरोधी कायदा आहे. आता सांगतो बघा, उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा, छत्तीसगड अशा नऊ राज्यांमध्ये बघा लव जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा जवळपास बघा फक्त हिमाचल प्रदेश हिमाचल प्रदेश ज्यामध्ये बघा बी जे पीची सत्ता नाही, तसेच बघा झारखंडमध्ये देखील बघा बी जे पीची सत्ता नाही. अशा दोनच राज्यांमध्ये ज्या ठिकाणी बी जे पीची सत्ता नाही त्या ठिकाणी लव जिहाद विरोधी कायदा लागू झालेला आहे. परंतु इतर जे काही राज्य आहेत बघा ते सर्व भाजपशासित असून त्या राज्यांमध्ये लागू करण्यात आलेला आहे. तसेच भाजपशासित महाराष्ट्र राज्यामध्ये देखील तो लागू करण्यात येणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स पॉलिसी लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर मध्य प्रदेश हे राज्य ठरलेले आहे. लक्षात ठेवायचे, मोहन यादव मुख्यमंत्री आहेत, मंगूभाई पटेल राज्यपाल आहेत, भोपाळ ही राजधानी आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ब सहावा. कितवा? तर सहावा वित्त आयोग स्थापन करण्यास महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने बघा मंजुरी दिलेली आहे. आता याचा कालावधी किती असणार आहे? तर एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत बघा याचा कालावधी असणार आहे. पुढचा प्रश्न आहे दहावा, I C C एकदिवसीय क्रमवारीत फलंदाजांमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावलेले आहे? तर बाबर आझम याला मागे टाकत पर्याय ड शुभमन गिल. भारताचा बघा शुभमन गिल हा I C C एकदिवसीय क्रमवारीत फलंदाजांमध्ये बघा प्रथम स्थानावर आलेला आहे. कोणाला मागे टाकत? तर बाबर आझमला. पुढचा अकरावा प्रश्न आहे, निर्मला सीतारामन यांनी कोणत्या ठिकाणी सचल आयकर सेवा केंद्राचे उद्घाटन केले? तर पर्याय ड बंगळुरू या ठिकाणी. निर्मला सीतारामन यांनी बघा बंगळुरू या ठिकाणी सचल आयकर सेवा केंद्राचे उद्घाटन केलेले आहे. आता निर्मला सीतारामन ह्या कोण आहेत? तर केंद्रीय अर्थमंत्री आहेत बघा, केंद्रीय अर्थमंत्री. तेरावा प्रश्न आहे, गुगलने आपले भारतातील सर्वात मोठे ऑफिस अनंता कोठे उघडलेले आहे?
पर्याय बंगळुरू या ठिकाणी. तर गुगलने आपले भारतातील सर्वात मोठे ऑफिस अनंता हे बघा बंगळुरू या ठिकाणी बघा उघडलेले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, सुरेश के रेड्डी यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क इजिप्त. इजिप्त या देशातील भारताचे राजदूत म्हणून सुरेश के रेड्डी यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंधरावा प्रश्न आहे, नुकतंच पी एम फसल विमा योजनेला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर पर्याय ब नऊ. नऊ वर्ष पूर्ण झालेले बघा नुकतंच फसल विमा योजनेला सुरुवात झाली होती अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा साली आणि आता दोन हजार पंचवीसला नऊ वर्ष पूर्ण झालेले आहेत. पुढचा सोळावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, कोण महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एलमध्ये खेळणारी सर्वात तरुण महिला क्रिकेटपटू ठरलेली आहे? तर पर्याय अ जी कमलिनी. जी कमलिनी ही बघा सर्वात तरुण महिला क्रिकेट ठरलेली आहे बघ, क्रिकेटपटू ठरलेले आहे डब्ल्यू पी एलमध्ये खेळणारी, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या संघाकडून खेळते? तर बघा एम आय मुंबई इंडियन्स या संघाकडून ती खेळते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू प्रश्न सोळा आपण कव्हर केलेले जे बघा अठरा आणि एकोणीस या दिवसाचे होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.